हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ काढायचा काही हेतू नव्हता, तर ते म्हणजे म्हणजे आमच्या घरी आज पावभाजी बनते नाही का, पावभाजी बनते. तर मी हिला म्हटलं की पावभाजी बनवते तर मसाला पाव बनव. तर त्याच्यावरती आता ही राग आलाय. म्हणजे पावभाजी जर तुम्ही सुद्धा बनवत असाल घरी तर त्याच्यासोबत तुम्ही सुद्धा मसाला पाव बनवू शकता. तर आता मी मी तर बनवतोयच आहे, म्हणजे कोण बनवतोय तेच समजत नाही. म्हणजे मला असं वाटतं की मी बनवतोय, तिला वाटतंय ती बनवते, त्याच्यामुळे आमचा आता वाद झालेला आहे. तर <clears throat> कोण तू बनवते?
हम्म. तुम्हाला येतो का?
हा मग आता तुम्हाला सांगितलं ना कांदा कापून द्या.
पण तुम्हाला येतो का?
येत नाही पण ठीक आहे, हिला येतोय. जर तुम्ही पावभाजी बनवत असाल तुमच्या घरी तर आता मी तुम्हाला ते जास्त काही हे नाही आहे, छोटीशी रेसिपी आहे, पण दोन तीन दिवस झालं रील व्हिडिओ अपलोड नाही केला, त्याच्यासाठी तुमच्यासाठी हा बनवतोय. जर तुम्ही पावभाजी बनवत असाल तुमच्या घरी तर नक्कीच तुम्ही मसाला पाव सुद्धा बनवा. आणि मला मी तर म्हणाल की त्या पावभाजीपेक्षा जास्त तुम्हाला तो मसाला पाव आवडेल आवडेल जो मला आवडतो.
हम्म.
तर चला मी तुम्हाला दाखवतो की ही कशी बनवते किंवा मी कसा बनवतोय. तर कोण तू बनवते का मी बनवतोय?
मी मलाच बनवायला लागेल ना.
हिलाच बनवायला लागलं, ते हिला माहिती आहे, तरी सुद्धा मी श्रेय घेतोय तुमचं की मी बनवतोय.
हम्म. हम्म.
तर ढोबळे कापले, घसा दुखतोय, तब्येत बरी नाहीये.
म्हणजे माझा घसा दुखतोय. घसा दुखतोय आणि तब्येत ठीक नाही माझी.
तर चला बघूया, मी तुम्हाला दाखवतो. तब्येत बरी आहे, रडू नको, जाऊ दे, बरी होशील. माझी एकदम सायलेंट झाली ना बरी नाही म्हटल्यानंतर.
सायलेंट कुठे कापते मी. आता सांगायला लागेल मला.
अच्छा कापते का? तर चला बघूया कसं बनवतोय आपण.
हम्म.
एक ढोबळी घेतली, एक कांदा टमाटा घेतलाय.
मी दाखवा ना काय. तर आपण कांदा टोमॅटो ऑलरेडी मी पावभाजीसाठीच कटिंग केलं होतं, पण आता मी ह्यांना कापायला लावणार आहे, कारण की मला पावभाजीला अजून तडका द्यायचा आहे.
<laughs>
तर आपण हे मसाला पावची तयारी करतोय. आता मी ढोबळी कापून घेते.
आणि खरंच ते तुम्हाला खाल्ल्यानंतर तुला काय वाटतं, कसं वाटेल?
टेस्टी लागतं, छान लागतं.
कारण की मला पावभाजीमध्ये मला मला हे आवडतं.
त्यांना हेच आवडतं मसाला पाव.
म्हणजे मी हॉटेलमध्ये जरी गेलो कुठं खायला बाहेर तर मी हे ऑर्डर करतो करतो. तर तुम्ही सुद्धा, मी काय म्हटलं, तुम्ही तुम्ही तुमच्या घरी बनवू शकता नॉर्मली पण. तर आता ह्यांनी असं हे कट करून घेतलंय. तर आता मला अजून कांदा टमाटा कट करायचा याच्यामध्ये, कारण की मी जास्त पाव खाऊ शकतो याच्यामध्ये नाही का. तर आजचा आमचा बेत आहे पावभाजी, आणि छान बनवते ही पावभाजी.
आणि लिंबू घ्यायचा आपल्याला एक.
लिंबू सुद्धा घ्यायचा आहे एक बर.
हम्म.
ओके,
लिंबू, बटर थोडंसं, मसाल्यामध्ये पावभाजी मसाला, लाल मिरची पावडर,
बटर. हम्म ते नंतरच झालं, ज्या टायमाला तू टाकशील त्या टायमाला सांगशील ना.
तरी सुद्धा सांगितलेलं बरं.
बरं ठीक आहे.
ठीक आहे, तवा ठेवायचा आपल्याला. तर आपण तवा गरम करायला ठेवलाय आणि एक छोटीशी मिरची पण कट करून घ्यायची.
हम्म
बाबा के गोल गोल तू भी गोल, मैं भी गोल, चाली मुन्ना गोल गोल,
हम्म. हम्म. हम्म.
कोण गोल गोल?
मम्मी की गोटी गोल गोल, पापा गोल गोल गोल, मम्मी की लोटी गोल गोल, पापा का पैसे प्लीज ब्रेक पास
पप्पा का रट्टा गोल गोल, पप्पा का फटका गोल गोल. प्रिन्स पिंक नाही, पप्पा का पैसा,
गोल गोल
पप्पा का रट्टा.
गोल गोल.
आणतोय.
एवढं का जीवावर आलं?
अहो म्हणजे मला खरंच सांगते, मला मला तब्येत ठीक नाही वाटत आहे माझी.
तू आता डोलेची गोली खा, डोलेची गोली खा.
हा. जास्त झालं तरी पण मला उगाच जास्त होतं माहिती आहे तुम्हाला पण.
हम्म. तर हा असा बटर कट केलाय मॅडमने.
आपल्याला तेल टाकून घ्यायचंय
तेल टाकायचंय तव्यामध्ये, थोडस
थोडंसं, बटर टाकायचंय.
बटर टाकायचंय. मी म्हणतोय आठ एक पाव बनवून टाक असे.
हम्म.
तू नाही खाणार का मग ते? हं, काय करते?
मी एकच खाईन, मला एवढं नाही आवडत.
हा मग तू सात बनव.
पप्पा उद्यासाठी राहून द्या, उद्या बनवायचं बनव.
<laughs>
आरुषला आमच्या असं चमचमीत खायला लागतं.
असलं चमचमीत खायला लय आवडतं.
आपण आता कांदा टाकणार आहोत.
हम्म. म्हणजे एकदम सोपी आहे नाही का? तर आमची बडबड चालली म्हणून तुम्हाला नाही का असं वाटत असेल की लय लॉंग खेचतोय किंवा हे करतोय.
नाही, थोडासा कांदा घेतला आपण.
हम्म.
कांदा भाजून घ्यायचा आपल्याला.
मे बी तुम्ही बनवत पण असाल नाही का तुमच्या घरी, पण
हा म्हणजे बनवत पण असेल, भरपूर लोक बनवून खात असतील.
ती प्लेट का अशी वरती ठेवली ती बघ. राहू दे राहू दे.
ती धुतली ना मी.
अच्छा पाणी गाळायला ठेवली का? इतळ आहे काय नितळ आहे?
हा धुवून ठेवली मी, त्यात भाजी धुतली होती म्हणून ती धुवायला ठेवली मी.
ओके ओके.
तर कांदा तुम्ही पाहू शकता नॉर्मल थोडासा लालसर झालाय. आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि ढोबळी.
आवाज कसा येतो एकदम नाही का असं <laughs> म्हणजे आपण त्या व्हिडिओ मध्ये बघतो की तसा आवाज येतोय. आवाज पण ऐकून घ्या, म्हणजे आवाजामध्ये पण मजा एकदम.
आता बारीक गॅस करून मी त्यामध्ये मसाले टाकणार आहोत आपण.
ओके, बारीक गॅस करून मसाले टाकणार आहे.
हां, मी हा पावभाजी मसाला टाकते एक चमचा.
तो काय? ओके, थोडंसं तिखट बनवा माझ्यासाठी.
हम्म. हे गरम मसाला आहे,
हम्म.
गरम मसाला पण थोडासाच टाकलाय आपण. मिरची पावडर टाकणार आहोत आपण. एकदम थोडीशी हळद घेतली. तर आपण मी एव्हरेस्टची काश्मीरी मिरची पावडर घेतली. तर ही आपल्याला कलरसाठी एक मी बघू शकता तुम्ही अर्धा चमचा घेतली मी.
हा बस बस बस.
हां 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 त्यानंतर मी मिरची पावडर घेतली आहे, ह्यांना तिखट पाहिजे म्हणून.
एवढं बी नको करू, नाही तर अवघड होऊन जाईल.
ठीक आहे, एवढंच घेते, एक चमचा पण लई झाली मला वाटतं, अजून थोडंसं टाका.
हम्म.
आणि थोडीशी मिरची टाकते, एकदम थोडीशी टाकते. मी कट केली एक आहे त्यातली थोडीशीच असेल, अर्धी अर्धी पण नाहीये.
हम्म.
आणि हे आपल्याला मीठ मीठ टाकायचं, मीठ
तुला सुद्धा पाणी सुटले ना? खरं खरं सांग, असं कधी खातोय?
नाही बाबा.
कारण मला असं झालंय मी कधी खातोय.
आणि मीठ आपल्याला थोडंसं घ्यायचं चवीनुसार, तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता, कारण की बटरमध्ये पण मी मीठ असतं मे बी, त्यामुळं. आणि ह्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे.
हम्म.
आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहोत
क्या बात है.
आणि लिंबू पिळून घेणार आहोत आपण. मी ह्याच्यात एक अर्धा लिंबू टाकते, पण मी एवढा जास्त पण नाही, म्हणजे अर्धा अख्खा नाही पिळणार, खूपच आंबट होऊन जाईल.
हम्म.
तर हे पूर्ण एकजीव करून मी असं थोडंसं मॅश करून घेते. दोन जोडी पाव घेतलेत,
एक जोडी घेतलाय का? अच्छा, दोन येतात का? <laughs> मला एक दिसला.
दोन जोडी पाव घेतलेत आणि आपण ह्यांना मस्त असं
तर या पद्धतीने असं झालाय मसाला पाव. क्या बात आहे, क्या बात आहे.
तर ह्या अशा प्रकारे पाव केलेत आपण, मसाले पाव. तर
आतमध्ये पण यायचे नाही का असं दाखव, भाजला हाताला.
चिटकले वाटतं ते.
<laughs>
भाजी हो आतमध्ये,
हा तेच की भाजी आतमध्ये पण फुल भरली नाही का अशी.
ही अशी भाजी आहे.
खूप मस्त आले. आता मी चव करून सांगतो तुम्हाला कसं आहे, तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी बनवत.
आता ह्यांची टेस्ट खरं तर घ्या तुम्ही.
आणि तुझा गॅस चालू आहे तेवढं लक्षात राहू दे.
हा मग मी अजून करते ना तुमच्यासाठी.
बनवते का बरं जाऊ दे, टेस्ट घे एकदा, म्हणजे ब्लॉग एंडिंग होऊन जाईल.
हा तुम्हीच घ्या, मला नाही, तुम्हीच घ्या.
आणि तू नाही का? ठीक आहे. मी असं थोडंसं लिंबू घेतोय जेणे की अजून चव लागेल नाही का. जास्त नाही घेते पण खरं माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. का बात आहे,
चांगलं झालंय का?
एक नंबर झालं. खाऊन बघतोय का. गरम गरम एवढं भारी लागते. नॉर्मली पण तुम्ही बनवू शकता नाही का तुमच्या घरी असं.
तर हे मस्त असं मसाला पाव परत एकदा मी केले, त्यांना फार आवडले म्हणून मी परत रिपीट केलं. त्यांना अजून मस्त तिखट छान मस्त आंबट तिखट झणझणीत झालं. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा जर तुम्ही करत असाल. आणि मी पटकन अशी होईल अशी रेसिपी आहे, असं रेग्युलर पण तुम्ही बनवून खाऊ शकता.
मला अचानक आमच्या घरातली लाईट गेली त्यामुळे तो व्हिडिओ अर्धाच राहिला. जर तुम्ही नॉर्मल पण असं जर भूक लागली असेल तर तुम्ही बनवून खाऊ शकता.
हां.
खूप छान आहे, मुलं पण बनवून खाऊ शकतात. आणि अजून एक बनव माझ्यासाठी, तू बनव, काम कर आता तू. तर चला गाईज, बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कशी झाली रेसिपी ते पण सांगा. चलो बाय बाय.
Bye.